लोकांना मुदगल किती किलोचं घ्यावं हेच समजत नाही. सोशल मीडियावरती मला ज्याला मेसेज येतात किंवा मला बाहेर विचारलं जातं की मला दहा किलोचं मुदगल हवं आहे किंवा काही जण वीस किलो, पंचवीस किलोचं सुद्धा मुदगलचा डिमांड करतात. तसं पाहिलं तर एवढ्या मोठ्या मुदगलची गरज नसते. तुम्ही पुरुष असाल, स्त्री असाल किंवा नवशिका असाल किंवा लहान मुलं असतील, यांनी जी सुरुवात केली पाहिजे हे अडीच ते तीन किलोसून चालू केलं पाहिजे. आणि हे मुदगल आयडियल आहे, लक्षात ठेवा. जास्त मोठं मुदगल घेतला म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल किंवा मी काहीतरी मोठं मुदगल फिरवतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं करू नका, घरी पडून राहील, लक्षात ठेवा. अडीच, तीन किंवा साडेतीन या रेंजमध्ये घेतला तर तुमची सर्व फॅमिली वापरू शकतात. त्या मुदगलचा वापर आपल्या फिटनेसच्या गोलनुसार कसा करावा हे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे. धन्यवाद.